Pavsali ranbhaji कंटोळी किंवा Kartule chi bhaji बघतोय. प्रत्येक भागात नाव अजून काय वेगळं असू शकतं, पण ही भाजी खूप जास्त पौष्टिक असते. मुख्य म्हणजे टेस्टी तर लागतेच, शिवाय कुठलेही रासायनिक खत किंवा औषध फवारणीशिवाय रानात ही Kantolichi bhaji मिळते. वर्षभर ही भाजी मिळत नाही. पौष्टिक असल्याने आता सीझन आहे तोपर्यंत प्रत्येकाने ही भाजी करून खाल्लीच पाहिजे. एकदम कमी साहित्यात कंटोळीची टेस्टी भाजी तयार होते. त्यासाठी मी इथे पाव किलो कंटोळी घेतली आहेत. कंटोळी दिसायला हे बघा अशी असतात. कंटोळी धुताना काय करायचं, ह्याचा वरचा भाग प्लेन नसतो, त्यामुळे मी पाण्यात थोडंसं मीठ घातलं, त्यात कंटोळी 10 मिनटं बुडवून ठेवले. त्यानंतर हाताने अशी खळखळवून घ्यायची, म्हणजे त्यात काही धूळ कचरा अडकला असेल तर निघून जाईल. 2-3 पाण्यात धुतल्यानंतर कंटोळी आता स्वच्छ झालेत, कट करून घेते. दोन्ही साईडने थोडं थोडं कट करायचं. त्यानंतर मध्ये कापून ह्याप्रमाणे उभे पातळसर काप करून घेते. ह्यातील बिया ज्या कडक असतील त्या संपूर्णपणे काढून टाकायच्या. एकदम कोवळ्या बिया असतील तर त्या ठेवल्या तरी चालेल. कंटोळी घेताना अशी कोवळीच बघून घ्या, जून असलेली कंटोळी घेऊ नका आणि शक्यतो ताजी असतानाच लगेच भाजी बनवा, म्हणजे ताज्या कंटोळीची भाजी जास्त चविष्ट लागते. ह्या कडक बिया अजिबात घ्यायच्या नाहीत. कंटोळी व्यवस्थित साफ करून बारीक चिरून झालेत. आता फोडणी करूया. त्यासाठी आधी थोडंसं हिरवं वाटण करून घेते. तर इथे मी घेतलं आहे 7 ते 8 तिखट हिरव्या मिरच्या, 5-6 लसूण पाकळ्या, अर्धा इंच ठेचलेलं आलं आणि थोडीशी कोथिंबीर देठासकटच घ्यायची. ही भाजी जरा तिखटच छान लागते, तरीसुद्धा तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. पाणी न घालता मिक्सरला हे वाटून घेतलं आहे ह्याप्रमाणे. फोडणीसाठी मी लोखंडी तवा गरम करत ठेवला आहे. यात घालूया साधारण 3-4 चमचे तेल. तेल तापलं की पाव चमचा राई आणि पाव चमचा जिरं घातलं आहे. हे छान तडतडलं की मग यात कांदा घालूया. तर एक मोठा कांदा मी बारीक चिरून घेतला आहे. कांदे छोटे असतील तर 2 वापरा. मध्यम आचेवर कांदा मिनिटभर परतला की एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घालते. टोमॅटो थोडासा परतल्यानंतर तयार केलेलं हिरवं वाटण घातलं आहे आणि 2 चिमूटभर हिंग. 2-3 मिनटं छान परतून घेऊया, म्हणजे कांदा टोमॅटो थोडासा मऊ होईपर्यंत. त्यानंतर घालूया थोडीशी हळद. ह्या अशा भाज्यांच्यात तेल थोडंसं जास्त लागतं. असं तेल सुटेपर्यंत परतला की बारीक चिरलेली कंटोळी घालूयात.
त्यावरच बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घातलंय. ही भाजी आपण पाणी न घालता वाफेवरच शिजवणार आहोत, त्यामुळे चवीला अजून भारी लागते. लोखंडी तव्यात केलेल्या भाजीची चवसुद्धा अजून छान येते. भाजी व्यवस्थित एकजीव झाली की आता कमी गॅसवर झाकण देऊन शिजवते. 5-6 मिनिटात बघूया, भाजीला छान वाफ बसली आहे. भाजी अर्धवट शिजली आहे, म्हणजे चमच्याने तुटतंय पण अजून थोडी शिजावी लागेल, म्हणजे साधारण 80% शिजली आहे. आता यात घालूया अर्धा चमचा गरम मसाला. मिक्स करून घेते. गरज वाटली, तळाला चिकटत असेल तर थोडंफार पाणी शिंपडू शकता किंवा भाजी कढईत घातली असेल तर कढईवर ताट ठेवून ताटात पाणी ठेवा, म्हणजे करपण्याचा प्रश्नच नाही. गॅस अगदी कमी असावा, म्हणजे भाजी छान हळूहळू शिजेल. झाकण ठेवून अजून थोडा वेळ शिजू द्यायची. कंटोळी तव्यात घातल्यापासून साधारण 12 ते 15 मिनिटात व्यवस्थित शिजतात. आता ह्यात घालूया 3 ते 4 चमचे किंवा आवडीप्रमाणे खमंग भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट. शेंगदाण्याचं कूट जरा जाडसरच ठेवलंय. थोडीशी कोथिंबीर घालूया. भरलेली Kantolichi bhaji कोणी खाल्ली आहे का? तर Kantolichi bhaji भरून कशी करायची त्याची रेसिपीसुद्धा आपल्या चॅनलवर आहे. लिंक व्हिडिओच्या शेवटी तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की चेक करून बघा. भरली Kantolichi bhaji पण खूप मस्त लागते. दाण्याचं कूट घातल्यानंतर 1-1.5 मिनिटाची वाफ दिली की भाजी तयार. आता शेवटचे 10 सेकंद गॅस थोडासा वाढवायचा, त्यानंतर गॅस बंद. गरमागरम एकदम टेस्टी Kantolichi bhaji तयार. भाकरी किंवा चपातीसोबत एक नंबर लागते, लहान मुलंसुद्धा आवडीने खातात. नक्की बनवून बघा, कशी झाली हे कळवायला विसरू नका. आवडल्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा.